अंबरनाथमध्ये बॅनरच्या वादातून पालिकेच्या अधिकाऱ्याला वंचितच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली. भांडार विभागाचे प्रमुख सचिन गायकवाड यांना वंचितच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली. प्रवीण गोसावी असं वंचितच्या कार्यकर्त्याचं नाव आहे. या मारहाणीच्या निषेधार्थ नगरपालिकेतील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केले. जाब विचारण्यासाठी गोसावी हे आज अंबरनाथ नगरपालिकेचे मिळकत विभाग प्रमुख सचिन गायकवाड यांना भेटण्यासाठी गेले होते. यावेळी त्यांच्यात वाद होऊन प्रवीण गोसावी यांनी गायकवाड यांना मारहाण करत शिवीगाळ केल्याचा आरोप नगरपालिका कर्मचाऱ्यांनी केला आहे.
नगर परिषदेचे कर्मचारी, भांडार विभाग, मिळकत विभाग सांभाळणारे विभाग प्रमुख सचिन गायकवाड यांना तक्रारदार श्री प्रवीण गोसावी यांनी काही लोकांच्या समक्ष मारहाण केलेली आहे आणि त्या विरोधामध्ये नगर परिषदेचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी हे सचिन गायकवाड यांच्या समर्थनार्थ आणि त्याच्यावर जी मारहाण झाली त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी जमा आहेत.
मेरा नाम अब्बास जमशेर खान है. मैं इंटर डिपार्टमेंट का अनधिकृत बांधकाम तोड़ने का ताल्लुक से इनको अप्लीकेशन दिया था 4 दिन 4 तारखेला. 4 तारखेचा अप्लिकेशन तो माझा वाचत होता हा मुलगा गायकवाड. तर तो मला का बोलतो, बाबा तू जरा मला मार्गदर्शन कर.
आणि आम्ही आता या ठिकाणी प्रशासनाकडे मागणी करतो की अशा प्रवृत्ती ज्या आहेत त्या वारंवार उद्भवू नयेत म्हणून त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी परवानगी द्यावी आणि आम्हाला गुन्हा दाखल करून घ्यायचा आहे.
त्यासाठी त्यानिमित्ताने मी ॲप्लिकेशन दिलं. तो वाचून मला सांगतच होता, तितक्यात तो गृहस्थ आला, काय त्याचं नाव मला पण माहिती नाही. पण माझ्यासमोर त्यांनी त्याची एकदम गलचंडी धरली.
गेल्या 8 महिन्यापासून शहरातील अनधिकृत होर्डिंग संदर्भात मी नगरपालिकेला अर्ज दिला होता, त्याचा पाठपुरावा करत होतो आणि परवाच्या दिवशी मटका चौक येथील जी भली मोठी एक होर्डिंग आहे, जी अनधिकृतपणे त्यांनी नगरपालिकेच्या माध्यमातून ती लावण्यात आली होती, त्या संदर्भात त्यांनी कारवाई सुरू केली होती, परंतु ती कारवाई अतिशय मोगम स्वरूपाची होती आणि त्यांनी निष्कासन केलं नव्हतं. काल करणार होते पण कालसुद्धा त्यांनी केलं नाही. मग त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही आज पालिकेत गेलो असता सचिन गायकवाड यांना विचारलं असता सचिन गायकवाड यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आणि त्या उडवाउडवीच्या उत्तरानंतर त्यांनी थेट माझ्या अंगावरती धावून आले, काय असेल ते सीओसोबत बोला वगैरे, माझ्या अंगावरती हात त्यांनी उगारला आणि त्याचा मी प्रतिकार केला. परंतु जे नगरपालिकेच्या माध्यमातून आज काम बंद आंदोलन वगैरे असं सुरू आहे असं समजले, परंतु त्यांनी सर्व कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे की त्यांनी सर्वात आधी CCTV footage तपासावे आणि CCTV footage तपासून कोण चूक आहे, कुणाची चूक आहे याचा आपल्याला प्रत्यय येऊन जाईल. जर प्रशासन माझ्या विरोधात जर कारवाई करत असेल तर शासकीय कर्मचाऱ्यांचं शिस्त आणि पालन हे त्यांनासुद्धा लागू आहे. तर तसेच जे ॲडिशनल असतील किंवा मुख्याधिकारी असतील यांनी जर माझ्या विरुद्ध कारवाई करत असतील तर त्यांच्याही विरोधात कारवाई झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे.